पुन्हा नववर्षाचे स्वागत करूया, गत वर्षाची गोळाबेरीज करूया. चांगले तेवढे जवळ ठेवून वाईट वजा करूया. नवे संकल्प, नव्या आशा पुन्हा पल्लवित करूया. मनामनातून आज उजळलं आनंदाचे लक्षदिवे, मनामनातून आज उजळलं आनंदाचे लक्षदिवे. समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले नववर्ष, घेऊन आले नववर्ष. दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्ने उरलेली नव्या वर्षी नव्या नजरेने नव्याने पाहू. नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाकळी पाकळी भिजावी यलवार त्या दवाने, पाकळी पाकळी भिजावी यलवार त्या दवाने. फुलांचेही व्हावे गाणे, फुलांचेही व्हावे गाणे. असे जावे वर्ष नवे, असे जावे वर्ष नवे. नवीन वर्ष आपणास सुख समाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे, आरोग्याचे जावो. नवीन वर्षात आपले जीवन सुखमय हो, अशी श्रीचरणी प्रार्थना. मी व माझ्या गायकवाड परिवारातर्फे तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उधाण येवो सत्कार्याला, उधाण येवो सत्कार्याला. फुटो यशाची पालवी, फुटो यशाची पालवी. पूर्ण हो तुमच्या इच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.